हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. श्री सेवकांनी महात्मा गांधी व संत गाडगे महाराज यांचा वारसा जिवंत ठेवत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त राबविले स्वच्छता अभियान. महात्मा गांधी व संत गाडगे महाराज यांचा वारसा जिवंत ठेवत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीचे औचित्य साधून पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आज स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शहापूर तालुक्यातील वाशिंद शहरामध्ये आज सकाळी आठ वाजता स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले होते. यामध्ये वाशिंद शहरातील रस्त्याच्या दुतर्फा साफसफाई करून ओला व सुका कचरा संकलन करण्यात आला. या स्वच्छता अभियानात वाशिंद परिसरातील एकूण एक हजार शहाऐंशी स्त्री सदस्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या स्वच्छता अभियानात संपूर्ण वाशिंद शहर यामध्ये वाशिंद पूर्व पश्चिम स्टेशन रोड, बाजारपेठ, जुना आग्रा रोड, हॉटेल चक्रधारी ते हॉटेल फूडमॅक्स, घोडविंदे नगर, साईनाथ नगर, ताडोबा मंदिर परिसर, गणेश घाट, जिजामाता नगर, हनुमान कॉलनी, मारुती मंदिर ते दहागाव रोड असे एकूण वीस किलोमीटर रस्त्यांच्या दुतर्फा साफसफाई करून वाशिंद शहर चकाचक करण्यात आले असून तीन हजार नऊशे सहा किलो ओला कचरा व सात हजार आठशे पंच्याऐंशी किलो सुका कचरा जमा करण्यात आला. जमा केलेला हा सर्व कचरा कासने येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकण्यात आला. श्री सेवकांच्या या सामाजिक कार्याचे वाशिंद परिसरातून विशेष कौतुक केले जात आहे.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे हे स्वच्छता अभियान स्वच्छता अभियान राबवण्यात आलेले आहे. आज दोन मार्च रोजी आज पूर्ण वाशिंद शहरामध्ये स्वच्छता अभियान हे राबवण्यात आलेले आहे.
साहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीनं स्वच्छता अभियान हा कार्यक्रम आज राबवण्यात येणार आहे.
पूर्ण वाशिंद शहरामध्ये.
त्यामुळे पूर्ण पूर्ण वाशिंद शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे.
सगळीकडे आमचे स श्रीसेवक तिथे आहेत आणि हे स्वच्छता अभियान आम्ही इथे राबवत आहात श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे. तर हा स्वच्छता हेच आपलं खरं कार्य आहे ते प्रतिष्ठानतर्फे इथे आम्ही राबवत आहोत.
पूर्व आणि पश्चिम ह्या दोन्ही बाजूनी स्वच्छता अभियान राबवण्यात आले आहे आणि तो पूर्ण करण्याचा प- प- प्रतिष्ठानचा निर्णय आहे.
जय सद्गुरू. अ, आज डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत अ, आम्ही महास्वच्छता अभियान राबवत आहे. कारण अ, काल महा डॉक्टर श्री महा मा नानासाहेब धर्माधिकारी यांची जयंती होती. त्यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही महास्वच्छता अभियान राबवत आहे. देशामध्ये आणि देशात आपण काहीतरी देणं लागतो अशी नानासाहेब धर्माधिकाऱ्यांची शिकवण आहे. तर त्यासाठी आपण आज एक स्वच्छता अभियान सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहून राबवण्यात येत आहे.
आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या महाअभियान अ, स्वच्छता अभियानमध्ये संपूर्ण अ, नानासाहेब परिवार, बैठकीचा पूर्ण परिवार या ठिकाणी सहभागी झालेला आहे. शहरा शहरामध्ये विविध प्रकारचा कचरा, ओला असेल कचरा, सुका कचरा असेल, संपूर्ण हा परिसर या सदस्यांनी स्व- स्वच्छ करण्याचा या ठिकाणी अ, पुण्य या नानासाहेबांच्या प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अतिशय उपक्रम अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाच्या बाहेरसुद्धा हा उपक्रम राबवलेला येत आहे. संपूर्ण राज्य, देश याचं या ठिकाणी अ, ओळख घेत आहे या कार्यक्रमाची. या प्रतिष्ठानच्या वतीनं नानासाहेबांनी सुद्धा संपूर्ण या प्रतिष्ठानच्या वतीनं, स्वच्छता अभियानच्या वतीनं संपूर्ण देशाला, संपूर्ण या देशाला आव्हानसुद्धा केलेलं आहे की सा- स्वच्छता किती महत्त्वाची आहे, की आपण स्वच्छ असेल तर संपूर्ण कुटुंब, देश संपूर्ण स्वच्छता राहील आणि स्वच्छ केलं तर आपण समृद्ध भारत घडू शकतो, असं आव्हान संपूर्ण जनतेला दिलेलं आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.